जय शिवराय मंडळी, मी आहे PapyaTheVlogger आणि आज आलोय इतिहासाच्या गाभ्यात, म्हणजेच लोहगड किल्ल्यावर.
ही आहे लोहगडाची विंचूकाटार, जिच्यात अजूनही स्वराज्याची हुंकार भरलेली आहे. लोहगड फक्त किल्ला नाही, ही स्वराज्याची शपथ आहे.
या वाटेवर अनेकांनी पाऊल ठेवलं आणि आज त्या पावलांचे आवाज ऐकू येत आहेत.
पाऊस, धबधबे आणि इतिहास. लोणावळ्याजवळचा लोहगड किल्ला म्हणजे ट्रेकर्ससाठी स्वर्ग. गणेश दरवाजापासून विंचूकाट्यापर्यंत लोहगड म्हणजे स्वराज्याच्या शौर्याची चालती बातमी. 133 मी उंचीवरचा लोहगड, जिथून दिसतं स्वराज्याचं तेज आणि ऐकू येतो निसर्गाचा श्वास.
हे आहे लोहगडाचं गणेश दरवाजा, स्वराज्याच्या इतिहासातलं एक महत्वाचं पाऊल वाट. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
जय भवानी, जय शिवाजी. पुढच्या भागात पाहूयात आणखी एक किल्ला, आणखी एक गोष्ट. बघत रहा पुढचे भारी व्लॉग्स फक्त PapyaTheVlogger सोबत.